काही जण एक तक्रार करतात की आम्ही क्रिस्टल्स तर घेतलेत पण ते कामच करत नाही आहेत, आम्हाला जो एक्सपेक्टेड रिझल्ट हवा होता तो मिळत नाही आहे. किती दिवस झाले ही मुलगी मला हो म्हणतच नाहीये, बघूया आम्ही रोज क्वार्ट्सचं लॉकेट, रोज क्वार्ट्सचं ब्रेसलेट सगळं वापरतो, बघूया ही का हो म्हणत नाही. नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अनेक जणांच्या आयुष्यामध्ये कुठला ना कुठला तरी प्रॉब्लेम डोकावत असतो आणि त्या प्रॉब्लेमनुसार अनेक हिलिंग टेक्निक्स आज अवेलेबल आहेत आणि ह्या हिलिंग टेक्निक्समध्ये एक सुंदर अशी हिलिंग टेक्निक म्हणजे क्रिस्टल हिलिंग. सुंदर सुंदर क्रिस्टल्सचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. म्हणजे तुमच्या प्रॉब्लेमनुसार एक क्रिस्टल किंवा त्याहून अधिक क्रिस्टलचं कॉम्बिनेशन सिलेक्ट केलं जातं आणि ते तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता. म्हणजे ब्रेसलेट वापरू शकता, ट्रीज वापरू शकता, टंबल्स त्याचं ग्रेट करू शकता किंवा त्याच्या काही छान छान वस्तू मिळतात त्या यूज करू शकता, टावर्स मिळतात, लॉकेट्स मिळतात, रिंग्स मिळतात, अशा अनेक प्रकारच्या वस्तू आज क्रिस्टल्समध्ये अवेलेबल आहेत. तर तुमच्या प्रॉब्लेमनुसार आणि आवडीनुसार आणि सोयीनुसार तुम्ही कुठलंही क्रिस्टलची तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि वापरू शकता. पण होतं काय, काही जण एक तक्रार करतात की आम्ही क्रिस्टल्स तर घेतलेत पण ते कामच करत नाही आहेत, आम्हाला जो एक्सपेक्टेड रिझल्ट हवा होता तो मिळत नाही आहे. तर ह्याचं नेमकं कारण काय? काही जण तर असंही म्हणतात की नाही हो, थोडे दिवस खूप छान वाटलं पण नंतर काही रिझल्टच वाटेना झाला, म्हणजे क्रिस्टल्स काम करायचं बंद केलेत असं वाटायला लागलं. तुम्ही जर ह्यापैकी एक असाल, तुमचाही जर असा अनुभव असेल, तुम्हालाही जर वाटत असेल की तुम्ही जे काही क्रिस्टल्स घेतलेले आहेत ते वर्क करत नाही आहेत आणि जर कोणाचा तरी अनुभव असा तुम्ही ऐकला असेल आणि त्यामुळे जर तुम्ही क्रिस्टल घ्यायचं टाळत असाल तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये नेमके तुमचे क्रिस्टल्स का वर्क करत नाही, तुम्हाला असा अनुभव नेमका का आलाय, तर ह्याची 6 कारणं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. 6 कारणं इक्वली इम्पॉर्टंट आहेत, सगळी कारणं इक्वली इम्पॉर्टंट आहेत, अगदी 1 पासून ते 6 पर्यंत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमचे क्रिस्टल्स का वर्क करत नाही ह्याचं योग्य ते कारण मिळेल. तर चला बघूया की तुमचे क्रिस्टल्स का वर्क करत नाहीत त्याची कारणं. सगळ्यात पहिलं कारण उतावळेपणा. पेशन्सच नसतो आपल्यामध्ये. आज क्रिस्टल घेतलं म्हणजे उद्या काहीतरी चमत्कार व्हायला पाहिजे, अगदी जादुई चमत्कार तुम्हाला एक्सपेक्ट असतो, तर तसं होत नाही.
आपणही कुठल्या नवीन जागी गेलो किंवा एखादी नवीन वस्तू घेतली तर थोडं ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. तर क्रिस्टल ही एक एनर्जी आहे. तर हे क्रिस्टल्स तुम्हाला ॲडजस्ट व्हायला आणि तुम्ही त्या क्रिस्टल्सच्या एनर्जीला ॲडजस्ट व्हायला थोडा वेळ द्या, थोडा पेशन्स ठेवा. म्हणजे एक एकदा 1 महिना लागू शकतो, एक एकदा 3 महिने पण लागू शकतात, पण रिझल्ट नक्की मिळतात क्रिस्टलचे. तर जरा पेशन्स ठेवा, क्रिस्टलचे रिझल्ट तुम्हाला नक्की मिळतील. दुसरं कारण, चुकीच्या क्रिस्टल्सची निवड किंवा फेक क्रिस्टल्सची निवड. चुकीचे क्रिस्टल्स म्हणजे काय? तुम्ही स्वतःहून ज्या वेळेला क्रिस्टल्स निवडता तर ते तुमच्या प्रॉब्लेमनुसार योग्य आहेत की नाही, त्या प्रॉब्लेमला ते सुटेबल आहेत की नाही, हे नक्की चेक करा. आणि जे क्रिस्टल्स तुम्ही घेता ते ओरिजिनल आहेत का फेक आहेत हे नीट चेक करा. जर क्रिस्टल्स चुकीचे असतील, म्हणजे जर प्रॉब्लेमनुसार जर क्रिस्टल्स नसतील तर ते वर्क करत नाही. कारण प्रॉब्लेम एक आणि औषध एक असं जर झालं तर काय उपयोग त्याचा. त्यासाठी योग्य त्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि मग तुमच्या प्रॉब्लेमनुसार योग्य तो ओरिजिनल क्रिस्टल खरेदी करा आणि तो वापरा. मग बघा तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. तिसरं कारण, चुकीचे इंटेन्शन्स. ज्या वेळेला तुम्ही क्रिस्टल्स वापरता कुठल्याही प्रकारे, ज्या वेळेला तुम्ही क्रिस्टल्स घेता ना त्यावेळेला तुमचा जो उद्देश आहे तो क्लिअर असावा, स्वच्छ असावा, प्रामाणिक असावा, त्याचा हेतू निस्वार्थ असावा. म्हणजे त्याचा बिझनेस असा चालतो काय, बघूया माझा बिझनेस मी त्याच्याही पेक्षा जास्त चालून दाखवतो, काय काय सगळे प्रॉस्पेरिटीचे सगळे क्रिस्टल्स घेतले ठेवले, बघूया का माझा बिझनेस त्याच्यापेक्षा चांगला चालत नाही, मी दाखवतोच करून. आपला बिझनेस चांगला चालावा हा उद्देश किंवा ही इच्छा चुकीची नाही आहे, पण चुकीच्या पद्धतीने कॉम्पिटिशन करू नका. हे मी जस्ट एक एक्झाम्पल दिलं. एक एकदा रोज क्वार्ट्स हा एक क्रिस्टल असा आहे की ते प्रेमाचं प्रतीक म्हणून वापरला जातो. किती दिवस झाले ही मुलगी मला हो म्हणतच नाही आहे, बघूया मी रोज क्वार्ट्सचं लॉकेट, रोज क्वार्ट्सचं ब्रेसलेट सगळं वापरतो, बघूया ही का हो म्हणत नाही. तर अशा उद्देशने क्रिस्टल्स वापरणं चुकीचं आहे. तर ज्या वेळेला तुम्ही क्रिस्टल्स वापरता त्यावेळेला तुमचा उद्देश क्लिअर असावा, निस्वार्थ आणि स्वच्छ असावा. तर अशा उद्देशाने घेतलेले क्रिस्टल्सच वर्क करतात. जर तुम्ही चुकीच्या इंटेन्शनने जर क्रिस्टल्स घेतलात तर सॉरी, ते तुमच्यासाठी काम करणार नाहीत. कारण क्रिस्टल्स ही एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ती पॉझिटिव्ह गोष्टींसाठीच वर्क करते, निगेटिव्ह गोष्टींसाठी कधीही वर्क करत नाही.
ह्यानंतरचं कारण पण खूप महत्त्वाचं आहे. आपण क्रिस्टल्स घेतो, वापरायला सुरू करतो. जसं मी सांगितलं की काही जणांना अनुभव येतो की हां, थोडे दिवस खूप छान रिझल्ट मिळाला, पण नंतर असं वाटायला लागलं की ते काहीच काम करत नाहीत, निष्क्रिय झालेत. तर का? आपण घरात मोबाईल वापरतो कंटिन्यू, तर थोड्या वेळाने काय करतो आपण? त्याचं चार्जिंग करतो. घरामध्ये आपण अनेक वस्तू वापरतो, आपलं घरच, आपण त्याचं डेली क्लिनिंग करतो, वस्तूंचं क्लिनिंग करतो. काही गोष्टींना काय टाईम टू टाईम चार्जिंग आवश्यक असतं. क्रिस्टल्सही तसंच आहे. तुम्ही त्याचं क्लिन्झिंग आणि चार्जिंग करता का? क्लिन्झिंग आणि चार्जिंग ह्याच्या पद्धती कुठल्या कुठल्या ते मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याच्या काही पद्धती नेमक्या कशा वापरात आणायच्या ह्याचेही मी काही व्हिडिओज करणार आहे, लवकरच मी ते अपलोड करेन. तर क्रिस्टल्सचं महिन्यातून ॲटलिस्ट एकदा त्याचं क्लिन्झिंग आणि चार्जिंग होणं अतिशय आवश्यक आहे. ते जर तुम्ही करत नसाल तर निश्चितच काही दिवसांनी तुमचे क्रिस्टल्स काम करायचं बंद करणार. तर चार्जिंग आणि क्लिन्झिंग नक्की करा. ह्याच्यानंतरची स्टेप पण अतिशय इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे क्रिस्टल्सना ॲफर्मेशन्स देणं. तुम्ही क्रिस्टल्सना त्यांच्या हक्काचा वेळ आणि रिस्पेक्ट देता का? क्रिस्टल्स घातले, वापरले, एका बाउलमध्ये टंबल्स ठेवले, पण पुढे काय? त्या क्रिस्टल्सना त्याचा त्याचा वेळ तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणजे काय, daily at least 5 to 10 minutes ते क्रिस्टल्स जवळ घेऊन, हातात घेऊन त्याला ॲफर्मेशन्स द्या, किंवा तुम्ही ज्या उद्देशाने ते घेतलंय ते उद्देश म्हणजे साध्य होत आहेत असे ॲफर्मेशन्स द्या. ग्रॅटिट्यूड व्यक्त करा, thanks म्हणा क्रिस्टल्सना की बाबा माझ्या उद्देशासाठी तू माझ्यासाठी एवढं काम करतोयस, तर त्याला ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. तर हे ॲफर्मेशन्स देणं, क्रिस्टल्स जो त्याचा वेळ आणि रिस्पेक्ट डिझर्व करतात ते त्यांना देणं अतिशय आवश्यक आहे. हे जर तुम्ही करत नसाल तर क्रिस्टल्सचा योग्य तो रिझल्ट तुम्हाला खरंच दिसून येणार नाही. तर योग्य तो रिझल्ट जर तुम्हाला हवा असेल तर हे ॲफर्मेशन्स म्हणजे एक प्रकारचं त्याच्यावर एक 5 ते 10 मिनटं मेडिटेशन नक्की करा. मग बघा तुमचे रिझल्ट तुमच्यासाठी किती उत्साहाने काम करतील. ह्यानंतरचा आपला सहावा पॉईंट, जसं मी सांगितलं की 6 पॉईंट मी एक्सप्लेन करणार आहे, हा सहावा पॉईंटही अतिशय इम्पॉर्टंट आहे. तुमचे स्वतःचे इमोशनल ब्लॉकेजेस. काही जण क्रिस्टल घ्यायच्या आधीच एक क्वेश्चन बँक तयार असतं त्यांचं, हे खरंच वर्क करतील ना, नाही केलं तर काय, आज आम्ही एवढे पैसे देतोय, आमच्यासाठी हे काम करतील की नाही, कोणाकोणाला असा रिझल्ट आलाय का, तर माझ्या ह्याने फ्रेंडने घेतलेला, एकीला आला एकीला आला नाही, मला येईल की नाही रिझल्ट. जसं मी सांगितलं की हां त्यांनी ते क्रिस्टल्स वापरले, त्यांचा बिझनेस बघा किती छान चालला आहे, आज मी हे क्रिस्टल्स घेतोय, माझाही बिझनेस चालेल ना चांगला. जर तुमच्या मनात अशा असंख्य प्रश्नांनी जर गोंधळ घातला असेल तर तुम्ही स्वतः इमोशनल ब्लॉकेजेस क्रिएट करताय. क्रिस्टल्स वापरा, त्या एनर्जीवर, त्या युनिव्हर्सल एनर्जीवर विश्वास ठेवा आणि ज्या ज्या पद्धतीने सांगितल्यात त्या सगळ्या फॉलो करा. कुठल्याही शंका, हां कुठला क्रिस्टल्स कशासाठी वापरतात किंवा त्याविषयी जर तुम्हाला काही चांगले क्वेश्चन्स असतील तर निश्चितच तुम्ही विचारू शकता. हां ह्याच्यामध्ये हा क्लिअर क्वार्ट्ज घातला आहे, हा नेमका कशासाठी आहे, ह्याच्यामध्ये मला हा छान असा क्रिस्टल दिसतोय लाल कलरचा, तर नेमका ह्याचा उपयोग का आहे, माझ्या ब्रेसलेटमध्ये हा क्रिस्टल तुम्ही का घातलाय, असे क्वेश्चन्स तुम्ही नक्की विचारू शकता. पण जसं मी सांगितलं की विनाकारणच्या शंका मनात आणू नका, त्यांनी क्रिस्टल्सच्या एनर्जीमध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात. तर इमोशनल ब्लॉकेजेस ह्या विनाकारणच्या शंका दूर ठेवा, मग बघा तुमचे क्रिस्टल्स तुमच्यासाठी कसे छान उत्साहाने काम करतात. तर मला वाटतं आता ज्यांच्या ज्यांच्या मनात आतापर्यंत शंका होत्या की माझे क्रिस्टल्स काम करत नाही, माझं ब्रेसलेट काम करत नाही, माझे डबल्स काम करत नाही, ट्री ठेवला आहे पण काही त्याचा रिझल्टच दिसत नाही आहे, काही उपयोग झाल्यासारखाच वाटत नाही आहे, तर मला वाटतं ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन झालं असेल. तर हा व्हिडिओ जमल्यास पुन्हा एकदा पहा, नेमकी चूक कुठे होते तुमच्याकडनं ते नीट निरखून पहा आणि त्यावर वर्क करा. तुम्ही वर्क करा, तुमचे क्रिस्टल्स दुपटीने तिपटीने तुमच्यासाठी काम करतील. ह्याच्या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला क्रिस्टल्सविषयी किंवा कुठल्याही हिलिंग टेक्निकविषयी जर काही शंका असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमच्या शंकांचं निरसन करायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. अशा छान माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमचं हे जे चॅनल आहे ना Peace Admirers, ते फॉलो करा. आणि आज बऱ्याच जणांना क्रिस्टल्सची ही माहिती नाही आहे, तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.